श्रीराम जय राम जय जय राम. चैत्र महिन्याची सुरुवात झाली आहे आणि सगळे सण उत्सव येण्यास पण सुरुवात झाली आहे. आता जवळच रामनवमी आलेली आहे, तर त्याबद्दलच तुम्हाला मी माहिती आणि कशी साजरी करावी हे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान रामाचा जन्म किंवा Ram Janm हा रामनवमी म्हणून साजरा केला जातो, जो हिंदू सण आहे, जो विष्णूंचा सातवा अवतार भगवान राम यांच्या जन्माचे प्रतीक आहे, जो चैत्र महिन्याच्या तेजस्वी पंधरवाड्याच्या नवव्या दिवशी येतो. तर मार्च किंवा एप्रिलमध्येच हा साजरा केला जातो. रामजन्माच्या दिवशी पूजा कशी करावी हे सांगणार आहे. भगवानांच्या मूर्तीसमोर दिवा आणि अगरबत्ती लावा. गंगाजल, पंचामृत, फूल, फळ अर्पण करा. ओम श्रीम ह्रीम क्लीम रामचंद्राय श्री नमः या मंत्राचा जप करा. रामचरित मानसचे पठण करा किंवा ऐका. भगवंताला भोग म्हणून पेढे, पंजारी किंवा इतर काहीतरी गोड पदार्थ अर्पण करा आणि अशी छानशी पूजा करा. रामनवमीच्या दिवशी शुभ रंग कोणता आहे? रामनवमीच्या दिवशी पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही पण पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता. रामनवमीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते, त्रास कमी होतात. तर ते उपाय असे: तुपाचा दिवा लावा, आरती करा, श्रीरामाचे नाम घ्या आणि चंदनाचा टिळा लावा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजेचा शुभ मुहूर्त. पूजेचा शुभ मुहूर्त हा जो आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत राहील. म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच तासाचा हा मुहूर्त आहे. यामध्ये तुम्ही साग्र संगीत आणि मनोभावे पूजा करू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.